सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर्स डे कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण आणि रोप वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर आयजीएम रुग्णालयातील डॉक्टरांचा सत्कारही करण्यात आला. विज्ञानानं कितीही प्रगती केली तरी शेतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळंच दरवर्षीप्रमाणे इचलकरंजीतील पोलीस मित्र असोसिएशन आणि वेध फाउंडेशन यांच्या वतीनं डॉक्टर डे कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण, रोप वाटप आणि डॉक्टरांचा सत्कार करण्यात येतो. असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, महिला अध्यक्ष डॉक्टर रजनी शिंदे, मुरलीधर शिंदे यांच्या हस्ते आयजीएम रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर भाग्यरेखा पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी doctor Amit Sohni, doctor Prakash More, doctor Santosh Pol, doctor Mohammed Talha Bagwan, doctor Ashish Ghatge, doctor Mansi Kadam, doctor Imran Tamboli, doctor Sandeep Mirajkar यांच्यासह डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वृक्षारोपण आणि रोप वाटपाचा कार्यक्रमही झाला. डॉक्टर रजनी शिंदे यांनी वृक्ष संवर्धनाचं महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाला असोसिएशनच्या जिल्हा उपाध्यक्षा सुषमा चव्हाण, शहराध्यक्षा आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, स्वाती किल्लेदार, मनीषा आवळे, स्वाती जाधव, गुलाबशाह बागवान, हर्षदा आवळे, स्वाती केंगार, अजिंक्य पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.